Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, शिक्षण, सहकार, सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटवणारे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची 104वी जयंती रविवारी कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान, गौतमनगर इथं व पंचायत समिती कोपरगाव इथं पुष्पांजली अर्पण करून, अभिवादन करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे, अनिलराव शिंदे, सौ स्नेहलताताई शिंदे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, ज्येष्ठ नेते छबुराव आव्हाड, पद्माकांत कुदळे, बाळासाहेब कदम, advocate Pramod Jagtap, doctor PG. Gunjal, Sambhajirao Kale, Karmaveer Shankarrao Kale सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण, सौ स्नेहलताताई शिंदे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, कार्यकारी संचालक सुनील कोल्हे, बाळासाहेब कदम, माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, विजय वहाडणे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, डॉक्टर अजय गर्जे, धरम बागरेचा, चारुदत्त सिंगर जामदार, प्रशांत वाबळे, राजेश ठोळे, advocate Shantanu Dhorde, doctor Deepak Naikwade, doctor Gholap, doctor Chandrashekhar Awhad, Rajendra Nikole, Ramesh Gawali, Mandar Pahade, Mahmood Sayyad, Fakir Mohammed Qureshi, Aziz Shaikh, Balasaheb Adhav, Sunil Bora, Sachin Gaware, Hiralal Mahanubhav, Dinkar Khare, Satish Krishnani, Balasaheb Barahate, Rajendra Phulpagar, Mukund Bhutada, Salim Pathan, Balasaheb Ruikar, Bhausaheb Bhabad, doctor Tushar Galande, Vikas Bendre, Manoj Narude, Ashok Awhate, Shivaji Khandekar, Santosh Chavandke, Rajendra Waghchaure, Chandrashekhar Mhaske, Bala Gangule आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
काळे साहेबांची 104वी जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे. म्हणून यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज तर घेतलेले नाही, परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो, वेगळे वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ. आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काही आता विधानसभेचा 2024चा निकाल लागला, भरघोस असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी, मतदारांनी दिलं. मी त्यांचे आभारही मानतो. पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, मागच्या काळामध्ये संधी दिली, आताही संधी दिली. आताची संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या या काय म्हणतात टर्ममध्ये अजून कसे कामं मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मागेही राहिला, मागच्या काळामध्ये चांगले कामं झाले, पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही कामं या 5 वर्षामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे. आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.